नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आणि आजची जी आपल्याला स्टोरी बघायची, आजची जी आपल्याला घटना बघायची ती म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधीलच संभाजीनगर शहरामधीलच फुलंब्री तालुका आणि या फुलंब्री तालुक्यामध्येच काय घडलं सविस्तर तिथं आपल्याला आज सविस्तर बघायचं आहे. मित्रांनो, संशय हा संसारातील एक फार मोठा शत्रू आहे आणि हा संशय माणसाच्या मनामध्ये जेव्हा यायला चालू होतो तेव्हा मात्र हा संशयनी माणसाचा वैतागून जातो. माणसाला एक संशय घेण्याची एक सवय लागून जाते आणि या सवयीमध्ये माणूस जास्त बुडत गेला की प्रकरण मात्र खुनामध्ये रूपांतर होतं. असंच काहीतरी या प्रकरणामध्ये घडलं, या घटनेमध्ये घडलं. याआधी आपण भरपूर अशा वेगळ्या प्रकारच्या स्टोऱ्या या संशयाबद्दलच बघितलेल्या आहे, पण आजची स्टोरी थोडी वेगळी आहे. थोड्या या स्टोरीमधनं आपल्याला काही गोष्टी आपल्याला शिकायला भेटतील हाच एक ध्यास धरून आपण तुमच्यासमोर स्टोरी सांगत आहोत. तर घडलं असं, या फुलंब्री तालुक्यामध्येच विठ्ठल आणि भारती यांचं 2024मध्ये जानेवारी महिन्यामध्ये यांचं लग्न जमलं होतं, लग्न झालं, यांचं लग्न ठरलं होतं आणि लग्नाला जवळजवळ एक वर्ष कंप्लीट होत आलं होतं. आता लग्न जेव्हा नवीन नवीन झालं होतं तेव्हा मात्र गोडी गुमाटीने एका प्रेमाने मात्र हे दोघं जण राहत होते, एकमेकावरती प्रेम करत होते, एकमेकांना सांभाळत होते, एकमेकांची काळजी घेत होते आणि प्रेमही बहरत चाललं होतं. यांच्या संसाराला एक वेगळी कोमलता, एक वेगळं हळुवारपणे सगळ्या गोष्टी फुलत चालल्या होत्या. पण असं काही पुढे घडणार होतं मात्र याची कल्पना या भारतीलाही नव्हती आणि तिच्या घरच्यांनाही नव्हती, इकडे विठ्ठललाही नव्हती आणि विठ्ठलच्या घरच्यांनाही नव्हती. विठ्ठल हा एकदम साधा भोळा दिसणारा माणूस मात्र रागीट चेहरा याचा आतून होता आणि या रागीट स्वभावामुळेच मात्र याच्या मनामध्ये संशय मात्र नेहमी या भारतीबद्दल येत असायचा. पण नवीन नवीन असताना मात्र जास्त यांनी काही लक्ष दिलं नाही, पण नंतर नंतर याला जास्त संशय तिच्यावरती येऊ लागला. आता ती मुलगी तशी भारती ही मुलगी शांत स्वभावी आणि संयमी होती, हिचं कुठेही काही संबंध बाहेर नव्हते. तरी हा जो होता विठ्ठल, विठ्ठल तिच्यावरती नेहमी संशय घ्यायचा आणि नेहमी तिच्यावरती मारहाण करण्यासाठी आता चालू केलं होतं. लग्नाला 7 ते 8 महिने झाल्यानंतर मात्र हिची मारहाण, याचं तिला असं बोलणं, हिचं वाद घालणं छोट्या छोट्या गोष्टीमधनं आणि घरामध्ये एक वेगळं वातावरण याने दूषित करून टाकलं होतं या विठ्ठलनी. कारण हेच की संशय. तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, संशय हा संसारातील एक मात्र मोठा शत्रू आहे आणि या शत्रूमुळेच, या संशयामुळेच मात्र घटना कुठल्या कुठं जातात. आता हे सगळ्या चालू असताना मारहाण, भांडणे, शिवीगाळ या सगळ्या गोष्टी चालू असताना याचं लिमिट मात्र एक क्रॉस झालं होतं. आणि हा जो विठ्ठल आहे, विठ्ठल मात्र त्याच्या पत्नीला म्हणजे भारतीला जास्त परेशान करत होता, जास्त तिच्यावरती अत्याचार करत होता. आणि जास्त अत्याचार करत असताना, जास्त हे करत असताना तो तिला दररोज संध्याकाळी तिच्या शरीराचा भोग घेऊन नंतर मात्र तिला मारायचा, तिच्यासोबत छेडछाड करायचा, तिला बळजबरी या वेगवेगळ्या पद्धतीने तिच्यावर अत्याचार करायचा, वेगवेगळ्या प्रकारचे लैंगिक संबंध तो ठेवण्यास तिला तयार करत होता आणि तिच्यावरती मारहाण करून मात्र नेहमी तिचं हे रडगाणं चालू होतं. या सगळ्या गोष्टी ती आता त्रासून गेली होती, कदरून गेली होती, कंटाळून गेली होती. तिचे सासू सासरेही तिला सपोर्ट करत नव्हते.
त्या विठ्ठलला समजून सांगत नव्हते. त्यामुळे ती आता पूर्णपणे त्रासली होती. तिने आता ठरवलं असं की आपण आपल्या आईवडिलांना याचं हे सांगूया. ती आपल्या आईवडिलांना सांगते. आईवडिलांना सांगितल्यानंतर मात्र आईवडिलांना, भावांना मात्र ते तिघेजण येऊन हिला घेऊन जातात. हिला घेऊन गेल्यानंतर मात्र ते तिला 15 ते 20 दिवस महिनाभर तिथे ठेवतात. ठेवल्यानंतर मात्र याला वाटतं की तिकडे राहिली त्यामुळे आणखी आता आणखी हिचं पक्क कुठेतरी चालू आहे. आणि मेन म्हणजे याच्या मनामध्ये संशय येण्याचं कारण हे होतं की आपण जेव्हा याला संशयाबद्दल बोलतो तेव्हा मात्र ही शांत राहते, ही बोलत नाही. याचा अर्थ नक्कीच ही काहीतरी काळे कारनामे करत असावी म्हणून ही आपल्याला प्रत्युत्तर देत नाहीये असं त्याचा भास होत होता. आणि याच्यामधनं तो जास्त संशय त्याच्यावरती घेत होता. आता ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना ती माहेरी जाते, माहेरी राहते 15-20 दिवस. पण मात्र आई वडील विचार करतात की आता हिला एक ना एक दिवस तरी हिच्या सासरी जाणं आहे, हिला हिचा संसार करणं आहे, या सगळ्या गोष्टी करणं आहे. आणि लोक माहेरानंतर लोक मात्र वेगवेगळ्या प्रकारचे नाव ठेवतात, वेगवेगळे चिडवतात. या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागत असतं आईवडिलांना. त्यामुळे आईवडील मात्र या विठ्ठलला समजून सांगण्याचा प्रयत्न करतात, समजावून सांगतात. आणि ही जी भारती होती या भारतीला पुन्हा आणून येथे सोडतात आपल्या सासरला. आता सासरला आणून सोडल्यानंतर मात्र ह्या भारतीलाही वाटतं की आपण जवळजवळ एक महिना आपल्या माहेरी गेलो होतो, त्यामुळे आता हा जो होता विठ्ठल हाही थोडासा सुधारला असेल, थोडासा याच्या मनामध्ये एक वेगळी भावना तयार झाली असेल, याला कळलं असेल की आपण गेल्यानंतर मात्र काय परिणाम होतात, तिकडे काय कशी आपल्याला सोय लागते. पण मात्र हा जो होता, हा जो विठ्ठल होता, विठ्ठलच्या मनामध्ये तर आणखी संशयाने अशी चिडचिड धुमाकूळ घातली होती. आणि हे सगळं झाल्यानंतर मात्र दोघांचे भांडणं होतात, दोघांचे माराकुटीमध्ये घडतं असं की मात्र यांचं ही जे असतो हा रात्री जवळजवळ 12-1च्या नंतर भांडणं चालू करतात. आणि भांडणं चालू केल्यानंतर मात्र हा तिचा गळा दाबून खून करतो. गळा दाबून खून केल्यानंतर मात्र भारती जागेवरती मृत कोसळते, मृत घोषित होते, म्हणजे हिचा मृत्यू होतो. आणि हिचा मृत्यू झाल्यानंतर मात्र ही जागेवर कोसळल्यानंतर मात्र रात्री हा फरार होऊन जातो. आता फरार झाल्यानंतर मात्र ही जी असते हिचा तर पक्का तपास हा लागणारच असतो. पोलीस सकाळी येतात, दिवस उजाडल्यानंतर मात्र त्या दोघांना, त्याच्या सासू सासऱ्यांना गिरफ्तार करतात, पोलीस स्टेशनला तुरुंगात नेऊन टाकतात आणि विचारतात काय घडलं, घटना काय झालं, कसं झालं होतं. तेव्हा ते सांगतात की हे दोघं एका रूममध्ये होते, आम्ही इकडे झोपेलो होतो, त्यामुळे यांच्यामध्ये काय वाद झाला, कशामुळे हे प्रकरण घडलं, आम्हाला काही सांगता येणार नाही. आणि आमचा मुलगा हा विठ्ठल फरार झालेला आहे, हा आल्यानंतर सविस्तर सांगता येईल काय घडलं काय नाही. पण घरामध्ये यांचे वाद चालू होते, हा तिच्यावर संशय घ्यायचा, आम्ही त्याला समजवण्याचा प्रयत्न केला होता पण तो मात्र समजवत नव्हता. आता एवढं सांगितल्यानंतर मात्र आता तपास चालू झाला होता या विठ्ठलचा. विठ्ठल पळून पळून जाणार कुठे आहे? विठ्ठल मुंबईमध्ये गेला एका मित्राकडे, ते थांबला. पण एका तांत्रिकाच्यामुळे, ॲपमुळे, लोकेशनमुळे तो तवाच अडकला गेला. आणि त्या तांत्रिकाच्यामध्ये तो अडकल्यामुळे त्याचं लोकेशन चेक झालं आणि त्याला तिथून उचलून आणून डायरेक्ट संभाजीनगर शहरामध्ये आणून टाकण्यात आलं. संभाजीनगर शहरामध्ये आल्यानंतर मात्र त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आणि त्यानंतर मात्र त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली आणि 20 वर्षे त्याला कारागृहास ठेवण्यात आलं. अशी त्याला हे झाल्यानंतर मात्र आता इकडे ही जी भारती होती, भारतीचाही खून झाला, विठ्ठली तुरुंगात जाऊन बसला. भारतीचे आई वडील तिकडे मात्र पूर्ण आयुष्यात मध्ये हरवून बसल्यासारखे झाले. आणि इकडेही मात्र या विठ्ठलच्या आईवडिलांचा आधार जो होता हा विठ्ठल हा घरामधला कर्ता पुरुष निघून गेला होता. या अशा गोष्टी मात्र बऱ्याचशा कुटुंबामध्ये घडत असतात, चालू असतात. हा संशय मात्र कुठपर्यंत ठेवायचा, कुठपर्यंत लक्ष ठेवायचं आपल्या पत्नीवरती, आपण कशा गोष्टी समजून घ्यायच्या, कशा हँडल करायच्या, हे आपल्याला तेवढंच कळलं पाहिजे. नुसतं संशय घ्यायचा, नुसतं एक डाऊट घ्यायचा, खरं रिअलमध्ये परिस्थिती काय आहे याचा पूर्णपणे अभ्यास करून, पूर्णपणे विचार करून शांतपणे आपण निर्णय घ्यायचा असतो. ही स्टोरी आपल्याला हे सांगून जाते. मित्रांनो, आपण थांबूया इथेच आणि अशा वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सावध व्हा, सुरक्षित राहा. भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची. धन्यवाद.